लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये पुन्हा एकदा बिबट्यांचा वावर वाढलाय. नाशिकच्या चुंचाळे परिसरातील रेगलिया स्वामी संकुल परिसरात पहाटे 5 ते 6 वाजच्या सुमारास दोन बिबट्या मुक्तपणे संचार करत असताना घरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेले आहे. रेगलिया बिल्डिंग परिसरातील स्वामी संकुलच्या पाठीमागे शेत परिसरातील नागरे मळा या ठिकाणी दोन बिबट आढळल्यानं स्वामी संकुल रेगलिया परिसरातील नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. याबाबत नागरिकांनी तातडीने वनविभागाला माहिती दिलेली असून वनविभागाची रेस्क्यू टीम परिसरात येऊन बिबट्याचा शोध घेत असल्याचं सांगण्यात आलेलं आहे.
हा जो परिसर आहे, बाजूला पांजरपोळ आहे, बाजूला तिरट शेतचे ग्रामीण भाग आहे. हे जे सगळा भाग आहे हा निसर्गाचाच आहे, त्यांच्यासाठीच आहे. परंतु याच्यामागं जे मोकाट कुत्रे महानगरपालिका पकडून नेती, हे कुठल्या तरी वरच्या परिसरात सोडती आणि त्या भक्ष्याच्या दृष्टीने त्यांना खाण्यासाठी काही मिळेल या दृष्टीने हे जे जंगली प्राणी हे सगळे या रहिवासी परिसराकडे कूच करताना आढळत आहेत. परंतु आमची वन विभागाला विनंती आहे की या ठिकाणी हा सगळा रहिवासी परिसर आहे आणि हजारो या ठिकाणी लोक वास्तव्यास आहे. तर लहान मुले खेळत असता, भरपूर सगळेच लोक शक्यतो कामगार वर्ग दिवसभर कामावर असतो, काही सेकंड करून येत असता, तर यापासून मनुष्य प्राण्यांसाठी एक धोकादायक परिस्थिती निर्माण झालेली आहे. वन विभागाने त्वरित त्याकडे लक्ष देऊन पिंजरा लावावा किंवा त्याच्यावरती काही अजून काही उपाययोजना असतील त्यांच्याकडं तर त्या त्वरित करावा, जेणेकरून कुठलीही मानवास त्यापासून हानी पोहोचणार नाही याची वन विभागाने काळजी घ्यावी.
दरम्यान या परिसरात बिबट्याचा राजरोसपणे वावर होत असल्यानं नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण आहे. यापूर्वी देखील या परिसरात बिबट्याचा वावर होता. बिबट्या अनेकदा दृष्टीस पडलेले होते, तसेच सीसीटीव्ही कॅमेऱ्यात देखील बिबट्या चित्रित झालेले होते. वनविभागानं तातडीनं या ठिकाणी पिंजरा बसवावा अशी मागणी स्थानिक नागरिकांमधून केली जात आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.